पर्यंत इंग्लिश मीडियम प्री प्रायमरी स्कूल कन्नाचौक ब्रँच इथं श्री रामचंद्र प्राण प्रतिष्ठा या योगाचा उचित्य साधत लहान चिमुल्यांनी माता शबरी के बेर ही कथा नाट्य सादर केली शाळेचे अध्यक्ष श्री अजय पोन्नम सर व संचालिकासो सुलक्षणा पोन्नम तर पर्यवेक्षकासो ज्योती आडम यांनी मुलांचं कौतुक केलं हरिभक्तपरायण मल्लैया नारायण बोगा महाराज प्रतिष्ठान सोलापूर व मार्कंडेय जनजागृती संघ सोलापूर आयोजित श्री क्षेत्र पंढरपूर येथे अखिल आंध्र साधू परिषदेचं अठ्ठावन्नावी महासभा सोमवार दिनांक एकोणतीस जानेवारी ते एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी श्री श्री पराविद्यानंदगिरी माताजी अध्यक्ष अखिल आंध्र साधू परिषद यांच्या मार्गदर्शनाखाली दररोज पहाटे सुप्रभातम सकाळी गीता पारायण होम हवन पूजा भगवद्गीता पठण हरिपाठ चक्रभजन सत्संग व महाप्रसाद होणार आहे दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी भव्य शोभा आयोजन आहे या धार्मिक कार्यक्रमास श्री गहिनीनाथ महाराज औसेकर सह अध्यक्ष पंढरपूर सद्गुरु श्री ब्रह्मश्री शिवपुत्र श्री महास्वामी बसवारुड महास्वामीजी मठ ट्रस्ट सोलापूर यांची विशेष उपस्थिती लाभणार आहे या धार्मिक कार्यक्रमास अन्नदान सेवा कार्यक्रम व देणगी स्वरूपात स्वीकारले जातील आपले विनित श्री मार्कंडेय जनजागृती संघ संपर्क किशोर व्यंकटगिरी पंच्याण्णव बावन्न एकवीस एक शहाऐंशी एक्केचाळीस